अ, काय सांगाल, अ, आता भाजपचा उमेदवार संपूर्ण भागामध्ये फिरतोय, कसा प्रतिसाद आहे तुम्हाला एकंदरीत?
भाजपचा उमेदवार फिरतोय मी आता भाजपच्या उमेदवारांना आता सध्या फक्त मतदान किती पडते आणि लीडच घ्यायचं आहे, कारण की आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून आपले राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या रूपाने या भागाला इतका निधी दिला आहे.
हा.
पण कसं झालंय, हिरा कसा खणीत पडलेला असतोय, म्हणजे इत-, इतर खाणीत तो चमकत नाही, तर हा हिरा चमकवला आहे आणि इथल्या जनतेने चमकवला आणि जनता त्या हिऱ्याच्या पाठीमागं, म्हणजे आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे बघून आणि ह्या लोकांनी आता प्रवेश केलेला आहे भारतीय जनता पार्टीमध्ये. चंदूभाऊ पाटील असतील, आमचे खरसुंडीचे अर्जुन पुजारी असतील, त्यांच्या मंडळीसाठी आपण इथं आता ओपनमधनं दोघांना पण आपण कमळ या चिन्हावर निवडून आणायचा हा निर्धार केलेला आहे. हा ग-, गणाचा आणि गटाचाच नव्हे तर तालुक्यात पूर्ण भाजप बसणार ही मी एक शंभर टक्के खात्री देतो, कारण मी ग्राउंडला काम करतोय. भारतीय जनता पार्टीचे गेली दहा ते बारा वर्ष मी ग्राउंडला काम करतोय, त्यामुळे मला हा अनुभव आहे. आणि आता तुम्ही बघताय परवा नगरपंचायतीचं ओळी द्यायचे लोकांनी लोकांनी तुम्ही असं म्हणू नका कमी जास्त, आमच्या पण सीटा काही तीन मतात तिथं पडलेल्या आहेत नगरपालिकेला, नगरपंचायतीला.
लोकांच्या मधून असं एक अ, हे येतोय, सूर येतोय, लोक म्हणतायत की अ, हा जो उमेदवार आहे हा निवडणुकीपुरताच भागात फिरतो.
असं काही नाही. हे बघा, विषय कसा आहे की लोकांनी त्याचा बाऊ केला आहे, निवडणुकी पुरतो फिरतो, निवडणुकी फिरतो. अहो आम्ही इथं आहे, आमचा नेता मोठा आहे, ब्रह्मानंद पडळकर आहेत, आमचे नेते अमरसिंह देशमुख बापू आहेत आणि वैभवदादा पाटील आहेत, ह्यांचे ही लोकं एवढी मागं असताना तुमचं कुठलं काम थांबणार आहे? जनतेचं काम, काम कामाचा गुरु. निवडणूक दोन दिवसाच होईल, निवडणूक दोन दिवसाची होईल, कोण थांबल कोण जाईल हा विषय वेगळा आहे. पण आम्ही कामासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमची जी पूर्ण टीम आहे, जी सिस्टीम आहे भारतीय जनता पार्टीची, त्या रूपाने आम्ही पूर्णपणे इथल्या लोकांच्या तळागाळातल्या काही काम असू दे, आम्ही चोवीस गुणिले सात, बारा तास नव्हे तर चोवीस तास आम्ही तीनशे पासष्ट दिवस या लोकांसाठी आम्ही आहे. इथं सिद्धनाथ खरसुंडीचा आराध्य दैवत आहे. लोकांनी बघितलंय, पंधरा पंधरा वीस वीस वर्ष रखडलेली जी कामं होती, आमचं ब वर्गाचं काम असू दे, आता आमच्या गावातलं <clears throat> गाव तलाव जो आहे तो आता आमचा साठवण तलाव व्हायला लागला आहे. आमच्या गावात आरेज दिले, आरेज आमचं मंजूर असताना काही लोकांनी मुद्दाम दुसऱ्या गावाला दिलं, आपल्याच तालुक्यात दिलं असू दे, पण मी त्या दिवशी पण बोललो की बाबा पहिल्या पंक्तीला मिळत नाही पण निदान दुसऱ्या पंक्तीला तरी मिळते. आम्हाला मिळालं, ब्रह्मानंद पडळकर साहेबांनी त्याचा ठराव करून घेतला होता जिल्हा परिषदमध्ये. आता आरेजच्या आमच्या गावाला अठरा कोटीची इमारत त्या. आता एक सस्पेन्स भाग आहे, निवडणूक तोंडाला म्हणून सांगत नाही, एक लाख टक्का सांगतो तुम्हाला, एक वर्षात खरसुंडीला पोलीस स्टेशन आम्ही आमदार पडळकर साहेबांच्या, देवेंद्रभाऊ फडणवीसांच्या माध्यमातून आणि पालकमंत्री चंद्रकांत दादांच्या आणि आमचं पोलीस खात्याबरोबर चर्चा चालू आहे. शंभर टक्के आमच्या गावाला पोलीस स्टेशन उपलब्ध होणार आहे, काही जरी झालं तरी.
काय प्रश्न आहेत जिल्हा परिषद गटाचे आणि
जिल्हा परिषद गटाचे सर्वसामान्य जे प्रश्न आहेत, लोकांना आता कसं आहे, आमदार इथला नसताना जतचा आमदार आहे, भरभरून जे काही हेड आहेत ती चोपन्न असो. आता आमचा जकाईचा रस्ता कोणी दिला नाही, मागच्या वेळेस झाला खडीकरण म्हणून आम्ही सांगत गेलो बाबा करून द्या करून द्या. आता परवा दिवशी आमच्याकडं आमची भारतीय जनता भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस विलास काळीबाग सर असतील आणि आमचे पालकमंत्री चंद्रकांत दादा आणि आमच्या सगळ्या सर करून आमचे सरपंच दोन मेंगोले आहेत, आम्ही जकाई रस्त्याचे पूर्ण पूर्णपणे म्हणजे आम्ही तो पाऊन दोन दोन किलोमीटर रस्ता करतोय. दादा म्हणजे यात्रा पुढल्या वर्षी आहे, आता पहिल्या टप्प्यात त्यांनी आम्हाला पंधरा वीस लाख रुपये दिलेत आणि आमचं अतिशय जोरात काम चालू आहे, त्याबद्दल काही तरी मात्र शंका नाही. काम कामाचं गुरु आहे. भारतीय जनता पार्टीच लोकांना जनतेला न्याय देऊ शकते. आज तुम्ही बघा लाडक्या बहिणीची योजना आहे अतिशय जोरात चाललेली आहे. लाडक्या बहिणी योजनेचं पूर्णपणे ही जे प्लॅन आहे याचा, तर हा पूर्णपणे प्लॅन देवेंद्रभाऊ फडणवीसांचा प्लॅन आहे. आणि अतिशय योजना बहिणींच्या हातांना काम द्यायचं. तुम्ही आज बघा पोलीस पाटलांचं मानधन बघा, तुम्ही आज आशा वर्करांचं मानधन बघा, अंगणवाडी सेविकांचं मानधन बघा, उद्योगात बघा. आता आमचा छोटा समाज आहे, आमचा या भारत म्हणजे राज्यात आमचा छोटा समाज आहे. आमच्या समाजासाठी आमच्या समाजासाठी संत काशीबा महाराज गुरु आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले. बघा तुम्ही बारक्या बारक्या समाजाला आणि आमचा समाजाला त्याचा फायदा व्हायला लागलाय. जसं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, तसं आमच्या समाजासाठी सुद्धा संत काशीबा महाराज गुरु हे आर्थिक विकास महामंडळ करून त्याची कमिटी नेमली आहे. आज आमचं गाव मोठं आहे, आमच्या गावातनं पण एक दोन माणसांना त्यांना भारतीय जनता पार्टी चान्स देणार आहे. हे देवेंद्र फडणवीसचं विजन आहे. देवेंद्र फडणवीस म्हणतात की मायक्रो समाज आहे ते पुढे आले पाहिजेत. आज महिलांना उद्योग भाजपच देते, तुम्ही सगळं बघता. आज आरोग्याच्या योजना बघा किती योजना आहेत. आज तुम्ही नुसतं म्हणजे होऊ नये अशी कोणावर वेळ येऊ नये, कोणताही आजार असू दे, हे भारतीय जनता पार्टीनं आजाराचं जे आपले भागातले लोक आहेत, मग तुम्ही हृदयविकाराचा असू दे किंवा कोणताही असू दे, आज डायलिसिस सारखी गोष्ट आहे, आजारी लोक पडणे ती आमची प्रामुख्याने इच्छा आहे. पण अक्षरशः लोकांना इतकं भारतीय जनता पार्टीने दिलंय की बोलायचं काम नाही. आणि भारतीय जनता पार्टी भरभरून देत आलेली आहे आणि द्यायला लागलेली आहे. आणि फक्त भारतीय जनता पार्टीचे जे नेतृत्व आहे ह्यांच्यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीच्या मागं सर्वसामान्य जनतेने जावं आणि मतदारांनी भरभरून मतदान द्यावं. आणि ही जी पोचपावती आहे. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, सर्व उठतात, मी असं कुठल्या जातीवर आरोप करत नाही. आणि आमदार गोपीचंद पडळकरांना खिंडीत पकडायचं बघतायत, तर माझं या जनतेला आव्हान आहे, आपण जे काय करणार आहे या भागात बरेच लोक आहेत.
कोण आहे खिंडीत, कोण पकडते?
आता रोज बघतोय आपण लाईव्हमध्ये किंवा टी व्हीला बघतोय, कसं जिथं गोपीचंद पडळकरचा उमेदवार आहे तिथं अक्षरशः एकाच एक उमेदवार दिला गेला आहे.
अजून म्हणजे काय सांगायचं तुम्हाला? मग हे करण्यासाठी आमच्या भागाचं नेतृत्व किंवा आमचा भाग, आमचा गाव, आमच्या गावाच्या भोवतीचे जे परिसर आहेत, आमच्या जिल्हा परिषद गटातली गाव आहेत, नव्हेच तर तालुका जर सुधारायचा असेल तर आता महाराष्ट्रात जी तो दगदगती आहे आमदार गोपीचंद पडळकरांची, यांच्या मागं लोकांनी जावं आणि यांच्यासाठी जाताना कसं असते, प्रत्येक विटेला महत्त्व आहे. हीच एक पंचायत समितीची वीट आहे, तीच एक मोठी भिंत जिल्हा परिषदेची आहे, तीच आमदारकीची आहे, तीच मंत्रालयाची आहे, तीच सी एम साहेबांची आहे, असं आमचं मत आहे. आणि लोकांनी जर विकास गावचा व्हायचा असेल, भागाचा व्हायचा असेल तर बी निपक्षपातीपणे भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं जावं हे मी जनतेला आवाहन करतोय.
आता तुम्ही म्हटलं की अं, पडळकरांना खिंडीत पकडण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे अं, त्यांच्या विरोधात निवडणूकच लढायची नाही असं आहे का?
असं काही नाही. आपल्या भागाचा विकास याच्या आधी झाला आहे का, किंवा एवढी चुरशी निवडणूक होत होती का? काय नाही. हा माणूस इथं थांबला की सगळीकडे यांचं चालतंय आणि परत एरिया माझ्या मागल्या. आता बघतोय आपण आमच्या गावात इतका निधी दिलाय की सांगायला म्हणजे जवळजवळ एक बा गावात म्हणजे गावात आणि भागातल्या परिसरात सांगायला तुमच्याकडे एक तास ते दीड तास पुरणार नाही, एवढा निधी पडळकर साहेबांनी विधान परिषदेवर आमदार असताना दिला आहे. आणि आता जरी विधानसभेला ते जतला आमदार असले तरी वेगवेगळ्या हेडमधनं वेगवेगळ्या हेडमधनं आम्हाला आर्थिक जी गावाला निधी लागतात तो आता ते देतच आहेत. आम्हाला माहीत पण नसते. अशी काही गाव आहेत की तिथं दहा दहा वीस वीस पन्नास पन्नास लाख कोट कोट. आता आमच्या गावात पावणे दोन कोटी रुपयाचं गटर धरलंय. गोडेकूरसारखं तीर्थक्षेत्र आहे, किती आमदार झाले, किती जिल्हा परिषद झाले, माणसांनी तिथं स्वतःची नावं दिली. पण ह्या आमदार पडळकर साहेबांनी एका हेडमधून तिथं जवळजवळ दोन कोटीचं माता भगिनींसाठी तिथं गोडेकुरीच्या कुंडामध्ये तीर्थस्नान, तिथं तीर्थक्षेत्र आहे, अभ्यंग स्नान केल्यानंतर त्याचे जे चेंज रूमसारखं किंवा हॉलसारखं किंवा लोकांचे जे चोरीमारी होतात ह्यासारखी पावणे दोन दोन कोटीची इमारत आणली तिथं. कोणाला ह्याच्या आधी लोक होऊनच गेली ना, ब बरेच होऊन गेले, परत गेलेच, पण कुणी काही केलंच नाही. आता तुम्हाला सांगतो, आमच्या गावात घडी घालण्याची पद्धत आहे. आता पडळकर साहेबांनी सगळ्यात मोठं ते काम घेतलंय. गोडेकर टू खरसुंडी हा जवळजवळ दोन मीटरचा एक ट्रॅक महिला भगिनींना घडी घालण्यासाठी एक ट्रॅक बाजूला करतात, त्यावर विजेची सोय करतात, लाईटची डाम वगैरे सोय करतात आणि तिथं घडे घालताना बसायचं नसते. पण चाललंय त्यांचं की घड्याची जी लाईन आहे ती एक सेपरेट गोडेकर टू खरसुंडी करायची. आणि आता फक्त एकच आमचं काम राहिले त्यांच्याकडे, रिंग रोडचं. आता आमचं वाढीव पाणी पुरवठ्याचं काम आम्ही आमच्या गावचे सरपंच करतोय, ते झालं. आम्ही आम्ही आमच्या पूर्ण टीमनं, आमच्या ग्रामपंचायतीच्या पूर्ण टीमनं आम्ही ब वर्गाचं काम हातात घेतलं, ते केलं. आम्ही आमच्या पूर्ण धोंडराम इंगोले सरपंच असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही, मीच म्हणत नाही, आम्ही आमच्या टीमनं आमच्याबरोबर जे काही येत होते आम्ही ते पण काम मार्गदर्शन केलं. आता आमच्या जागेचं फायनल होत आले. आता जागासुद्धा देणाऱ्या व्यक्तींच्या मागं गावातनं कुरघोडे झाले की जागा देऊ नका. आता आमचं ब वर्गातलं पूर्ण काम झालं, पण जोगेश्वरी मंदिरासाठी आम्हाला न काय म्हणजे पूर्ण रिस्पॉन्स चेंज झाला आहे. तो कसा बांधणार, काय बांधतोय दाखवून सुद्धा आम्हाला लोक पुढची पेपर देणं झालेत ना. मग आम्ही विकास करतोय, त्या नेत्याकडे जातोय, आमच्या गाडीच्या टायऱ्या दिसतात, चपला आमच्या दिसतात, चपला दिसतात म्हणजे आम्ही जातोय. त्याचं एका ठिकाणी नाही, मंत्रालयात जातोय, आम्हाला नेत्यांनी सांगितले ऑफिस जावं, आम्ही जातोय. त्या नेत्याचा आम्ही पण काय तर खालीच्या वाटेने आम्ही त्या नेत्याच्या मागं जाऊन गावासाठी करतच राहतोय ना.
काय आव्हान कराल?
जनतेला आम्ही आव्हान करेल की आपल्या भागाचा, गावाचा, खरसुंडी पंचक्रोशीचा नव्हेच तर आटपाडी तालुक्याचा, नव्हेच तर सांगली जिल्ह्याचा जर व्हायचं असेल तर सांगली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे, त्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना निवडून आणून द्यावं. मी जनतेला नव्हेच तर सुज्ञ मतदारांना आणि बंधू भगिनींना आवाहन करतोय.
ठीक आहे.